घरात शुद्ध वातावरण मिळावे म्हणून लोकांनी घरात झाडे लावायला सुरुवात केली. अनेक जण आपापल्या सोयीनुसार घरामध्ये लागवड करतात. ज्यांची मोठी घरे आहेत ते बाहेरच्या बागेत रोपे लावतात. ज्यांना बागेत लावता येत नाही ते गच्चीवर लावतात आणि जागा नसेल तर लोक घराच्या बाल्कनीत लावतात. काही लोक आपल्या घराचे सौंदर्य वाढवण्यासाठी झाडे लावतात. परंतु एक वनस्पती देखील आहे जी इतर बाबतीत देखील आपल्यासाठी उपयुक्त ठरू शकते. त्याचे नाव आहे आवळा. यात केवळ औषधी गुणधर्मच नाहीत तर वास्तुशास्त्रानुसार ते सौभाग्याचे प्रतीक मानले जाते. जर तुम्हाला तुमच्या घरात विविध प्रकारची झाडे लावण्याचा शौक असेल तर तुम्ही तुमच्या घरात आवळ्याचे झाड लावू शकता. आवळा वृक्षाचे हिंदू श्रद्धांमध्ये खूप महत्त्व आहे आणि ते सकारात्मक ऊर्जेचा एक महान स्रोत मानले जाते. असे मानले जाते की आवळ्याचे झाड घरात लावल्याने सर्व नकारात्मकता दूर होते आणि मानवी जग पूर्णपणे सकारात्मक प्रभावाखाली येते. आवळ्यामध्ये भगवान विष्णूचा वास असल्याचे मानले जाते. या दिवशी आवळ्याच्या झाडाला खऱ्या मनाने पाणी अर्पण केल्यास फायदा होतो आणि घरातील आर्थिक समस्यांपासून मुक्ती मिळते. हे लक्षात ठेवणे अत्यंत आवश्यक आहे की कोणत्याही दिवशी तुम्ही तुमच्या घरात आवळ्याचे झाड लावू शकत नाही. असे केल्याने अनेक दुष्परिणाम होऊ शकतात. त्यामुळे आवळ्याचे झाड आपल्या घरांमध्ये गुरुवार आणि शुक्रवारीच लावावे. याशिवाय अक्षय नवमीच्या दिवशी तुम्ही तुमच्या घरात आवळ्याचे झाडही लावू शकता. तुम्ही ते उत्तर पूर्व दिशेला लावू शकता. त्याचे अनेक फायदे बघायला मिळतात. यामुळे व्यक्ती केवळ आर्थिकदृष्ट्या मजबूत होत नाही तर व्यावहारिक जीवनात अनेक समस्यांना तोंड देत नाही. आवळा शुभ असण्यासोबतच अनेक औषधी गुणांनी देखील भरलेला आहे. केसांच्या समस्या दूर करण्यासाठी आवळा गुणकारी आहे. कर्करोगाच्या उपचारातही याचा उपयोग होतो. आवळ्यामध्ये व्हिटॅमिन सी आढळते, ज्यामुळे व्यक्तीची रोगप्रतिकार शक्ती वाढते आणि तो निरोगी होतो. याशिवाय डोळ्यांची दृष्टी, जुलाब, उच्च रक्तदाब आणि व्रण यांसारख्या आजारांपासून आराम मिळवून देण्यातही आवळा महत्त्वाची भूमिका बजावते.